पुणे सातारा महामार्गावरून थेट गुगल मॅपवरून पाचगणी महाबळेश्वरच्या दिशेने जाणाऱ्या उडतारे गावातील रस्ता दुरावस्थित झालेला आहे. पुणे मुंबईवरून व त्याचबरोबर कोल्हापूरच्या दिशेने पर्यटनस्थळी येणारा हा गुगल मॅपवरील रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. या रस्त्यावरून प्रवास केल्यानंतर पर्यटक देखील कमालीची नाराजी व्यक्त करतात. या गावात अनेक लोकप्रतिनिधी मतदानानिमित्ताने येतात, मात्र पुन्हा मतदान झाल्यानंतर फिरकत देखील नाहीत, असा संताप या गावातील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. रोज हजारो पर्यटकांची वाहने, शेतकऱ्यांची वाहने या रस्त्यातून महाबळेश्वर पाचगणीकडे जात असतात. स्थानिक शेतकरी शेतशिवाराकडे जातात येतात, मात्र या रस्त्याचे काम गेल्या दोन ते तीन वर्षांपासून रखडल्याने मोठ्या प्रमाणात या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला असून देखील रस्ता मात्र का होत नाही, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. Imtiyaz Mujawar, V M news Marathi, Udtare.
Jawali Mahabaleshwar पाचगणीला जोडणारा महामार्गावरील हा उडतारे कुडाळ पाचगणी हा रस्ता गेल्या तीन वर्षापासून रखडलेला आहे. मुख्यमंत्रीच्या विशेष निधीतून हा रस्ता मंजूर झाला होता आणि या गावातूनच जाणारा हा रस्ता पूर्णतः दुरावस्थित झाला असल्याच्या तक्रारी ग्रामस्थ करतायत. या रस्त्यामुळे या परिसरातील या गावातील दळणवळण देखील काही प्रमाणात ठप्प होते. अनेक अडचणींना या गावकऱ्यांना सामना करावा लागत असल्याच्या तक्रारी गावकरी सांगतायत.
रस्ता रखडलेला आहे, हे पुढारी पण हे काही लक्ष देत नाहीत.
कुणाचं लक्ष नाही,
ते आमच्यासारखे वयस्कर माणसं चालताना एखादा तोल जर गेला तर त्याला जबाबदार हे राहणार का? शिवाय लहान लहान मुलं पण असतात. गाड्यांची वाहतूक इतकी वाढलेली आहे, तर बोर्ड दाखवायला ठीक आहे, कुडाळ पाचगणी महाबळेश्वर बोर्ड दाखवला ठीक आहे, पण वाहतूक इतकी वाढली त्यामुळे रस्तेच काय सोय झालेली नाही. रस्ते सोय लवकरात लवकर करावी, आमची मेहरबानी करावी असं आमचं म्हणणं आहे. कारण.
दोन वर्ष झालं हा रस्ता रखडलेला आहे. आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत, दहा वर्ष झालं ते आमदारकी आहेत. लोकप्रतिनिधी म्हणजे मी काय डायरेक्ट बोलू शकत नाही. दहा वर्ष आता त्यांची तिसरी ट्रीम आहे. पण उडतारवर त्यांच्या वडिलांनी एवढं प्रेम केलं, पण ते एकदाच येते आणि परतही जाते, परत येतच नाही. आणि मग गावात काय चाललंय काय नाही हे काय आम्ही जरी बोललो किंवा त्यांच्या कानावर गेलं ते दुर्लक्षच करते. आता ह्या रस्त्यानं पाचगणी महाबळेश्वर कुडाळ हायस्कूलपासून तो जो रस्ता झाला डायरेक्ट पाचगणी महाबळेश्वरचा तो रस्ता बघा आणि हायवेपासून हायस्कूलपर्यंत रस्ता बघा. या रस्त्याचं काम सुद्धा डिस्प्यूट झालेलं आहे, पाहिजे असं काम झालेलं नाही.
काय मागणी आहे?
हां, मग आता ह्या रस्त्याने वयस्कर माणसं आहेत, वयस्कर स्त्री आहेत, त्या रानामाळाच्या शेतामध्ये जाणाऱ्या हायस्कूलची मुलं आहेत, विरमाड, खडकी, कळंब, सर्जापूर, मराठी शाळा हायवेला आहे, तिकडं वस्ती आहेत. लहान मुलं वस्तीवरूनच चालत मराठी शाळेत येतात. इकडे एक पोपटवाडी म्हणून वस्ती आहे, तिथली मुलं चालत इकडे येतात. आणि इथून वाहतूक म्हणजे कळंब गाव जे आहे तिकडे रस्त्याचं काम चालल्यामुळे सगळी वाहतूक ह्या रस्त्याला होती, कळंब सर्जापूर. त्यामुळे ह्या रस्ता एवढा खराब झाला आहे की आणि पावसाळ्यात सुद्धा इकडून चालायला म्हणजे मुश्किल होतं.
मुख्यमंत्री सडक योजनेचे काम हे अपूर्ण अवस्थेत आहे उडताराचं. तर सदर हा रस्ता हा पा गुगल मॅपला बघितला असता पाचगणी महाबळेश्वरला दाखवला जातो. ह्या रस्त्यावरून वाहतूक पूर्णपणे भरपूर प्रमाणात वाढलेली आहे आणि ह्या रस्त्याला साधारणपणे गावाच्या सुरुवातीला मराठी शाळा आहे आणि गावाच्या ह्याला पश्चिमेला एक हायस्कूल आहे. साधारणपणे दोन्हीकडचे मुलं मिळून एकूण जरी हजार ते बाराशे मुलं जा रोज जा ये करत असतात. रस्त्याचं अपूर्ण काम असल्यामुळे वाहतुकीस पूर्णपणे अडथळा निर्माण होतो. तर सदर कामाच्या संदर्भात पूर्णपणे आपण मुख्यमंत्री सडक योजनेचे कार्यालय सातारा, पुणे आणि मंत्रालय ह्या मार्फत आपण ग्रामपंचायतीच्या मार्फत भरपूर प्रमाणात पत्रव्यवहार केला, पण पाहिजे असे सूचक कुठलं आपल्याला गॅरंटेड असं काही उत्तर मिळालेलं नाही आहे. त्याच्या रस्त्याचे जे जे वर्षेर असतील, अधिकारी असतील, ह्यांचे वारंवार आम्ही ग्रामपंचायत सदस्य मिळून सगळ्यांनी हे केलं, म्हणजे त्याचा पाठपुरावा केला, तरी काय ह्याचे आपल्याला रिप्लाय चांगल्या प्रमाणात मिळाले नाहीत. हा रस्ता अपूर्ण ते अपूर्ण राहिलेला आहे. तर आमचे ह्यांना मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही पत्र दिले, पत्रव्यवहार केला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांना पण पत्रव्यवहार केला आहे, पण याच्यावर कुठलाही असा रिप्लाय मिळालेला नाही. आपण रस्ता जर काही पूर्ण झालेला नाही अजून आणि होईल अशी पण आशा आपल्याला काय वाटत नाही. तर सदर रस्त्यासंदर्भात कुठल्याही गावाच्या दृष्टीने कुठलाही अडथळा नाही, फक्त रस्ता अपूर्ण ठेवलाय, कशासाठी ठेवलाय, कुणासाठी ठेवलाय काही माहीत नाही. स्वर्गीय श्री स्वर्गीय कैलासवासी लक्ष्मण तात्या पाटील हे आमच्या गावाला गावासाठी संपूर्ण सहकार्य आत्तापर्यंत करत होते. ते असते तर हा रस्ता आमचा पूर्ण राहिला नसता, कारण ते त्यांच्या गावापेक्षा उडतार गाव पूर्णपणे प्रेम करत होते. तर हे काम.
पुणे, मुंबई तिथून जी पर्यटक महाबळेश्वर पाचगणीला येतात, तुमच्या ऑनलाईन रस्ता उडतार उडतारे ते कुडाळ, कुडाळ ते पाचगणी दाखवते. आणि दोन हजार एकोणीस सालापासून त्या रस्त्याची अशी दुरवस्था झाली की येणाऱ्या काळात ह्या गावाला एक वेगळं स्वरूप येणार आहे. कुठलाही पुढारी एक्स वाय झेड कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्यांनी कधी ह्या रस्त्याकडं बारकाईने लक्ष दिलं, दुर्लक्षच केलेलं आहे. आणि ही दुर्दैव आहे, मतासाठी फक्त हे पुढारी उडताऱ्यात येते ती.
त्याच्या पलीकडे काय बोलू शकत नाही. आणि इतका येणाऱ्या काळात उडतारे सर्जापूर असेल, पुढं कुडाळ असेल, भावी काळ ह्या रस्त्याला चांगला आहे. बाजूच्या रस्त्यांची ज्यांच्या जमिनी आहेत ती ऊर्जित अवस्थेत येणार, पण पुढाऱ्यांना काहीही घेणं देणं नाही त्याचं. पण दुर्दैव आहे, कोण आमदार असेल, कोण माझे आमदार असेल, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मंजूर झाले, मंजूर झाले, कधी झालं मंजूर? गेले अर्थ मंत्रालयाकडे. उडताऱ्यातल्या पुढाऱ्यांनी म्हणायचं अर्थ मंत्रालयात गेले, कुठेही गेले नाही, तिथेच थांब थांबलेले. तरी हा रस्ता लवकरात लवकर अठरा एप्रिलच्या आत पुरा व्हावा हीच आमची उडतारकरांची मागणी आहे.
काय मागणी आहे तुमची?
त्याच्या पलीकडे आमचं काही म्हणणं नाही.
काय सांगा?
हा गेली रस्ता ते तीन वर्ष काम हे जर रखडलेलं आहे. पाचशे मीटरचंच काम राहिलेलं आहे आणि पाचशे मीटरचं काम राहिल्यामुळं तीन वर्ष लोकांना ह्याचा फार त्रास होतोय. रस्ता अपुरा असल्यामुळं धुळीमुळं माणसांना निमोनियाचे पेशंट सर्वात जास्त उडतारमध्ये गावले गेले. तर हा पाचशे मीटरचा रस्ता, ह्याच्यात कोणीही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत. पाचशे मीटर आम्ही नाला करतो, असं करतो, अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मंजूर झालेत असं सांगतायत. पण अर्थमंत्री अर्थ खात्यातनं कुठलाही संदेश इथं सातारा जिल्हा परिषदला मिळालेला नाही. नुसतं होतंय होतंय म्हणून आम्ही काय केलं, सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेला आम्ही मिटिंग घेतली. त्यावेळी लोकांनी उत्स्फूर्तपणे मग तिथं आली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही मतदानावरच बहिष्कार टाकणार आहे, की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या आम्ही मतदानावरच बहिष्कार टाकणार आहे. हा असा आम्ही ठराव करून घेतलेला आहे इथं. तरी त्याच्याकडे लोकप्रतिनिधी अजिबात लक्ष देत नाही. हे किती दिवस चालणार? लोकांच्या लोकांसाठी लोकांच्या का विकासासाठी आणि लोकांना चांगला रस्ता मिळा मिळावा म्हणून मुख्यमंत्री ह्याच्यावर निधी टाकतायत, पण हा निधी कुठं जातोय? अर्धवट काम रखडतंय का? ह्या गोष्टीचा सर्व पार पूर्ण विचार केला पाहिजे. दोन वर्ष झालं ह्या गोष्टीतून आणि लोकांना इतका त्रास होतोय. हा महाबळेश्वरला जाणारा रस्ता आहे गुगल मॅपवर दिसून. इथून दररोज नाही म्हटलं तर पाचशेच्या वर टू फोर व्हीलर गाड्या जातात मोठमोठ्या, आणि रस्त्याच्या फार अडचणी आहेत. तरी ह्या गावाचं गाव इतकं प्र प्रगतशील असताना ही जर पाचशे मीटर म्हणून गावाची गावाचं नाव जाते, तर ह्यांनी लोकप्रतिनिधी अजिबात ह्याच्यात लक्ष देत नाहीत. त्यामुळं त्यांच्यावर आम्ही मतदान कर न करण्याचाही ठराव मंजूर करून घेतलेला आहे. ह्या गोष्टी आणि हा किती दिवस चालणार? ह्यातून काहीतरी लोकांचं काहीतरी सहानुभूतीपूर्वक विचार करावा, नाहीतर फार आम्ही ह्याच्या उपोषणास पुढे जाणार आहोत.
याच गावातल्या नागरिकांनी आणि परिसरातील ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधीवर कमालीचा संताप व्यक्त केलेला आहे. एकंदरीतच येऊ घातलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्यक्ष मतदान करणार नाही असा पवित्रा देखील या ग्रामस्थांनी घेतलेला आहे. असा ठराव देखील मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केलेली आहे. कॅमेरामॅन मोसिमसह इम्तियाज मुजावर.